कारवार लोकसभा मतदारसंघ निवडणुकीची खरी चुरस खानापूर मतदारसंघात. खानापूर प्रतिनिधी. राज्यात लोकसभा निवडणुका मोठ्या चुरशीने होणार, तशीच चुरस खानापूर मतदारसंघात ही कारवार लोकसभा मतदारसंघातील भाजप व काँग्रेस पक्षात होण्याची चिन्हे दिसत आहेत. कारवार लोकसभा मतदारसंघ हा विस्ताराने मोठा आहे. दोन जिल्ह्याचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे कारवार मतदारसंघ. यात बेळगाव जिल्ह्यातील दोन मतदारसंघ कारवार मतदारसंघात असल्याने यातील बेळगाव जिल्ह्याच्या बॉर्डरवर असलेल्या खानापूर मतदारसंघ व दुसरा कित्तूर मतदारसंघ, तर कारवार जिल्ह्यातील सहा मतदारसंघ हल्याळ, कारवार, कुमठा, भटकळ, शिरशी, यल्लापूर असे सहा मतदारसंघ कारवार जिल्ह्याचे असून यामध्ये कारवार लोकसभा मतदारसंघातून कारवार जिल्ह्याचे भाजपचे उमेदवार विश्वेश्वर हेगडे कोगेरी, तर त्याचे प्रतिस्पर्धा बेळगाव जिल्ह्याच्या खानापूर मतदारसंघाच्या व कारवार लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर उभ्या आहेत. भाजप काँग्रेस काटे की टक्कर. कारवार लोकसभा मतदार येणाऱ्या शिरशी विधानसभा मतदारसंघात मागील निवडणुकीत भाजपचे उमेदवार माजी आमदार विश्वेश्वर हेगडे कागेरी हे पराभव पत्करलेले. तशाच प्रकारे काँग्रेसच्या कारवार लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार व मागील विधान सभेच्या निवडणुकीत खानापूर मतदारसंघात हार पत्करलेल्या माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर हे दोन्हीही मागील विधानसभा निवडणुकीत पराभव झाले आहेत. या दोन्ही उमेदवार प्रथमच लोकसभा निवडणूक लढवित आहेत. मग कोण उमेदवार दिल्लीच्या राजकारणात येणार हे मतदारच ठरविणार. त्यामुळे कारवार लोकसभा मतदारसंघात भाजप काँग्रेसची निवडणूक म्हणजे काटे की टक्करची म्हणावी लागणार. भाजपचे कारवार लोकसभा मतदारसंघात केवळ तीन आमदार निवडणूक संघात केवळ तीन आमदार निवडून आलेत. खानापूर, कुमठा आणि यल्लापूर तर काँग्रेसचे पाच आमदार निवडून आले. शिवाय सहावा माजी आमदार खानापूर मतदारसंघातील आहेत, तो म्हणजे डॉक्टर अंजली निंबाळकर होय. हे पाच विधानसभा मतदारसंघ म्हणजे कित्तूर, हल्याळ, कारवार, भटकळ, शिरशी अशा पाच विधानसभा मतदारसंघात काँग्रेसची सत्ता आहे. त्याचबरोबर सहावा माजी आमदार व लोकसभा उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर या खानापूर मतदारसंघाच्या माजी आमदार आहेत. तर सातवा आमदार म्हणजे भाजपचे यल्लापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हेब्बार हे सुद्धा काँग्रेसच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे काँग्रेसला कारवार लोकसभा मतदार यश मिळू शकेल काय, अशी चर्चा सुरू आहे. दुसरीकडे भाजपकडे मोजकेच आमदार असले तरी सर्वत्र हिंदुत्ववादी मुद्दा, मोदी सरकार, त्याचबरोबर जेडीएसची युती यामुळे भाजपला कारवार लोकसभा मतदार यश, काँग्रेसला कारवार लोकसभा मतदार यश मिळू शकेल काय, अशी चर्चा सुरू आहे. दुसरीकडे भाजपकडे मोजकेच आमदार असले तरी सर्वत्र हिंदुत्ववादी मुद्दा, मोदी सरकार, त्यांच्याबरोबर जेडीएसची युती यामुळे भाजपला कारवार लोकसभा मतदार यश मिळू शकेल काय, अशीही चर्चा कारवार लोकसभा मतदार सुरू आहे. शेवटी मतदाराचा कौल हेच यश कारवार लोकसभा उमेदवाराचा भवितव्य ठरविणार आहे.